हे जे सागरगोटा आहेत, ही वनस्पतीची आपण थोडक्यात ओळख करून घेऊया. तर याच्या जे हे फांदी आहे, या फांदीला बारीक असे भरपूर काटे असतात, त्यामुळे याला हात लावता येत नाही. याचे काटे बोरीचे जसं झाड असतं त्याला जसे उलटे काटे असतात, म्हणजे जसं आपण याला धक्का जर लावायला गेलं तर हे आपल्या शर्टला वगैरे असं ओढून धरतं आणि उलटे काटे असतात, त्यामुळे हे सोडवणं अवघड जातं. तर याच्या प्रत्येक फांदीला असे बारीक छोटे मोठे काटे आहेत आणि याला जसं आपण कढीपत्ता असतो त्याला जसे पान आहेत तसे प्रकारचे याचे पान आहेत आणि यालासुद्धा बारीक बारीक असे काटे आहेत. आणि याचं जे फळ असतं तर या फळाला सुद्धा असे खूप काटे असतात, टोकदार काटे असतात, त्यामुळे या फळाला सुद्धा आपल्याला हात लावता येत नाही. आणि या फळामध्ये हे अशा प्रकारचं बी असतं आणि या बियावरचं जे आवरण असतात हे खूप टणक आणि कडक असं असतं हे आवरण. तर औषधामध्ये या झाडाच्या मुळांचा, याच्या बियांचा म्हणजे याचा टरफल काढून याचा उपयोग केला जातो आणि या पानांचा या असा तिन्हीचा उपयोग औषधामध्ये केला जातो. तर पोटशुळावर याचा जास्त करून म्हणजे रामबाण औषध आहे पोटशुळावर. पोटशूळ म्हणजे पोट दुखणे वगैरे. आणि हे बियांची चव असते, हे चव बघितलं तर याच्यातले जे आतमधला गर असतो याची चव ही साधारण कडवट असते आणि या बियामध्ये 25% हे तेल असतं. तर अशा प्रकारे आहे याची माहिती. तर याचे औषध उपयोग बघूया आपण. हे याच्यामध्ये असे हे बिया आहेत बघा, हे उन्हानं आपोआप तडकलेलं आहे. याला भरपूर काटे असतात, त्याच्यामुळे हे काढायला गेलं की असा अंगाला चिटकते. तर अशा प्रकारे याच्यातले हे बी आहे, याला गजगा असे म्हणतात.
तर हे बऱ्याच जणांनी लहानपणी बघितलेलं असेल. सध्या आता ही वनस्पती आहे ही दुर्मिळ होत चाललेली आहे. तर याचा उपयोग बरेच जणांनी लहानपणी केलेला आहे बघा. हे असं फरशीवर दगडावर असं लहानपणी घासायचं आणि आज आपला बाजूला मित्र बसला असेल तर त्याच्या मांडीला हळूच असं चिटकवायचं किंवा हाताला. तर याचा नंतर त्या मित्राची काय रिॲक्शन झाली हे मला नक्की कमेंटमधून सांगा. किंवा त्याच्या हाताला जर असं चिटकवलं असं फरशीवर घासून किंवा दगडावर तर त्यानं तुम्हाला चापट कशासाठी मारली हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. जिभेला चट्टे पडलेले असतात बघा काही जणांच्या, किंवा दाढीला असा व्रण झालेला असतो म्हणजे जखम झालेली असते. त्यावेळेस काय करायचं, हे जे गजगे आहेत किंवा सागरगोटे तर याच्यातला गर काढायचा आणि कापसाच्यामध्ये असा गुंडळायचा आणि दाढेखाली ठेवायचा. त्यामुळे जिभेला जे चट्टे पडले असतात ते किंवा दाढीचा व्रण हा खूप लवकर नीट होतो. तर याचा आणखी दुसरा उपयोग म्हणजे बऱ्याच वेळेस काहीतरी कारणाचं काही कारणाने जिभेला चिरा पडतात आणि त्यामधून रक्त वगैरे येऊ शकतं. तर अशा वेळेस काय करायचं, या पानांचं रस, हे पानांचा रस 4 चमचे आणि जिरे जे आपण खाण्यामध्ये भाजीसाठी जे वापरतो हे 10 ग्रॅम हे एकत्र करायचं आणि हे घ्यायचं आहे. असं दिवसातून 2 टाईम सकाळी संध्याकाळी घेतलं तर जे जिभेला चिरा पडलेले असतात त्या खूप लवकर नीट होतात. असा सुद्धा याचा एक उपयोग आहे. बऱ्याच वेळेस अंगावर वेगवेगळ्या कारणाने सूज येते, तर या सुजेमध्ये सुद्धा याचा खूप चांगला उपयोग होतो. तर त्यावेळेस काय करायचं, या सागरगोट्याची पाने आणि आपल्या इथं बाजूला दिसत आहे बघा, इकडे दाखवा जरा इकडे. हा बघा एरंड, हा एरंडाची पाने आणि रुई किंवा मांदार जे याला म्हणतो आपण, तर ती त्याची पाने ही समप्रमाणात घ्यायची आणि ही एकत्र बारीक कुटायची आणि आपल्या जिथं सूज आलेली असेल तिथं असं गरम करून साधारणपणे 3 दिवस लावायचं आहे. तर यामुळे कोणत्याही प्रकारची सूज आलेली असेल शरीरावर आणि कोणत्याही भागावर तर ती खूप लवकर नीट होते. साधारणपणे 3 ते 4 दिवस जर लावलं तर ती सूज जी आलेली असते ही नाहीशी होते.
असा याचा खूप चांगला उपयोग आहे. या सागरगोट्याचं जे तेल निघतं हे तेल जखमेसाठी खूप चांगलं आहे. जखम आणि जर आपला कान ठणकत असेल किंवा कानाचे जे काही आजार असतात त्या औषधामध्ये या तेलाचा वापर केलेला असतो. तर असा हे महत्त्वपूर्ण खूप औषधी उपयोग वनस्पती आहे. तर ही वनस्पती जी आहे ती सध्या नष्ट होण्याच्या मार्गावर आहे बघा. तर याला बरेच शेतकरी काय करतात, आपल्या बांधावर ही वनस्पतीची लागवड करतात. याचं कारण असं की ही जर वनस्पती लावली तर याला जे काटे असतात हे अंगाला टोचतात, त्याच्यामुळे जे जंगली जनावरं वगैरे आहेत किंवा इतर प्राणी जे शेतीला त्रास देणारे, तर ते हे काटे टोचल्यामुळे शेतात येत नाही. तर ही शेतकऱ्यासाठी खूप उपयोगाची वनस्पती आहे, त्याच्यामुळे सुद्धा ही शेतकरी लावतात. तर ही जी वनस्पती आहे ही बांधावर किंवा पडीक जागी शक्यतो उगवलेली दिसते आपल्याला, पण याचा जास्ती असा कोणी लागवड म्हणून कोणी उपयोग केलेला दिसून येत नाही. तर खूप अशी महत्त्वाची वनस्पती आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ जर आपण नवीन बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.